नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात काही भारतावर विचारले जाणारी प्रश्नोत्तरे. आणि प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? पुढील 4 ऑप्शन्स आहेत, त्यापैकीच एक उत्तर आहे. आणि उत्तर आहे बी गंगा. प्रश्न क्रमांक 2, भारताचा सर्वात मोठा राज्य कोणते आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? आणि उत्तर आहे सी राजस्थान. प्रश्न क्रमांक 3, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? आणि उत्तर आहे ए थार वाळवंट. प्रश्न क्रमांक 4, भारतात कोणता राज्य सर्वात जास्त चहा उत्पादन करते? 4 ऑप्शन्स आहेत आणि उत्तर आहे सी आसाम. प्रश्न क्रमांक 5, भारताची सर्वात मोठी गोड्या पाण्याची सरोवर कोणती आहे? आणि उत्तर आहे बी वुलर सरोवर. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणता पर्वत भारत आणि चीन दरम्यान सीमारेषा ठरवतो? ऑप्शन्स आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी हिमालय. प्रश्न क्रमांक 7, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? ऑप्शन्स आहेत.
आणि उत्तर आहे बी कुंचिकल फॉल्स. प्रश्न क्रमांक 8, भारतातील सर्वात मोठे किनारपट्टी राज्य कोणते? ऑप्शन्स आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी गुजरात. प्रश्न क्रमांक 9, कोणती दोन नद्या संगम ठिकाणी एकत्र येतात? आणि उत्तर आहे ए गंगा आणि यमुना. प्रश्न क्रमांक 10, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? ऑप्शन्स पुढीलप्रमाणे आहेत. आणि उत्तर आहे ए कंचनजंगा. अशाच नवीन प्रश्नांसाठी सबस्क्राईब करा Marathi Quiz.